जिथं मान नाही तिथे ही सत्यभामा थांबत नाही, असं कडक कॅरेक्टर आहे. आणि ती फार कडक आहे स्वभावाने आणि तिला रूढी, रीती, परंपरा ह्याला जपणारी आहे. पण असं आपण म्हणतो ना की जेव्हा ते स्वतःवर रीती, रूढी, परंपरा जेव्हा आदळायला लागतात तेव्हा आपण छान मार्ग काढतो आणि पळू पळवाट काढत असतो ना, तशी ती पळवाट काढणारी पण आहे. म्हणजे जेव्हा स्वतःवर आदळेल तेव्हा ती पळवाट काढेल. पण खूप मस्त कॅरेक्टर आहे आणि थोडंसं ग्रे शेड आहे, पण मस्त आहे, मला आवडलं आहे. बऱ्याच वर्षांनी असा लुक करते मी. म्हणजे मराठी फिल्म्समध्ये पण माझ्या वाट्याला असा लुक कमी आला आहे. माझ्या म्हणजे मी जेव्हा चित्रपट करायला सुरुवात केली, म्हणजे जसं झपाटलेला, सारेच सज्जन, चालू नवरा भोळी बायको वगैरे असे जेव्हा मी फिल्म्स जेव्हा करायला सुरुवात केली तोपर्यंत मराठी इंडस्ट्री ही थोडी मॉड होत होती. तर त्यामुळे माझ्या वाट्याला हा असा लुक फार क्वचित आणि कमी आला आहे. पण मला खूप आवडतो हा लुक. म्हणजे एक ठसठशीतपणा जो असतो, एक करारी प पणा असतो, तो ह्या लुकमुळे कळतो. खूप खूप इंटरेस्टिंग ट्विस्ट अँड टर्न्स आहेत आणि तुम्ही घटके घटकेला बघाल म्हणजे तुम्ही रोजच्या रोज ही आत्या काय घडवते आणि किती घरात तिच्या येण्यामुळे वादळ येते ते तुम्ही बघालच. आणि आता पुढे जाऊन ती राजवीर म्हणजे त्यांच्यासमोर जेव्हा येईल तेव्हाही ती किती काय काय करेल कारस्थानं ते तुम्हाला लवकरच बघायला मिळेल. म्हणजे फुल हलचल होणार. एकदम छान आहे. म्हणजे मी फर्स्ट डे ज्या दिवशी शूट केलं त्या दिवशी मला वाटलंच नाही की मी पहिल्या दिवशी काम करते इकडे. कारण का जे ही सिरियल जी आहे ती नऊ महिने झाले आहेत त्यांना, त्यामुळे इथे आर्टिस्ट, टेक्निशियन्स, इथे ब्युटिशियन्स, हेअर ड्रेसर्स सगळे सेट आहेत. Lightman, D O P, director, actors सगळे एकदम म्हणजे घुलमिल गेले आहेत सगळे. आणि मीच नव्याने एंट्री करत होते, तर मला जरा थोडं दडपण होतं. पण इथे इतकं छान पॉझिटिव्ह वातावरण आहे की मला वाटलंच नाही पहिला दिवस. म्हणून मी त्यांना लगेच सांगून पण टाकलं की मला पहिल्या दिवशीच्या शेवटचा सीन करताना मला असं वाटतच नव्हतं की एक दडपण आहे माझ्यावर किंवा बापरे पहिला दिवस आहे, काय असेल काय नाही. इतके सगळे छान आहेत, अख्खं युनिट खूप छान आहे आणि पॉझिटिव्ह युनिट आहे. अजिंक्य अजून अजिंक्यबरोबर माझं काही झालं नाही आहे काम, पण आता सुनील तावडेजींबरोबर आता सीन्स झाले. मग आपली जी गोड हिरोईन आहे भाऊसाहेब, ती भाऊसाहेब न असताना, मयुरी असताना सीन्स झाले आहेत माझे तिचे. मग मनाली बरोबर सीन झाले, मग कुंदा बरोबर सीन झाले. तर खूप मजा येते मला आणि अजय सरांबरोबर काम करताना मला भयंकर मजा येते. जिथं मान नाही तिथं ही सत्यभामा थांबत नाही, त्यामुळे तुम्हाला मी मान देते आहे. माझी ही सिरियल म्हणजे Abol Pritichi Ajab Kahani बघायचा तो मान घ्या आणि या आम्हाला बी मान द्या. तेव्हा तुम्हाला मी आव्हान करते की ही सिरियल सोनी मराठीवर आहे, ही पाहत राहा आणि आमच्यावर असंच प्रेम ठेवा. Thank you so much.